नमस्कार मित्रांनो, उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि मुख्यत्वे मराठवाड्यामध्ये भयंकर ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. नद्या नाल्या तुडुंब भरून वाहत आहेत. काही ठिकाणी नद्यांनी आपला प्रवाह बदलला आहे, काही नद्या पात्र सोडून वाहत आहेत आणि त्याच्यामुळे असंख्य शेतकऱ्यांचं हे अनगिनत मोजता येणार नाही असं नुकसान झालंय. आणि असं नुकसान झालेलं असताना या शेतकऱ्यांना मदत करणे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे, या दोन गोष्टी मुख्यत्वे समोर येतात. परंतु खरंच देवेंद्र फडणवीस यांचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार का? देणार तर कशी देणार आणि नाही देणार तर का नाही देणार, याची इत्थंभूत चर्चा करायची आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न जो प्रत्येक शेतकऱ्याला पडलेला आहे की देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना कर्जमाफी देतील का? अर्थात कुठलाही राज्यकर्ता जो आहे तो कुठलंही काम करत असताना नव्वद टक्के हा राजकीय स्वार्थ आणि दहा टक्के सेन्सिटिव्हिटी दाखवण्याचा प्रयत्न असं एकूण तो शंभर टक्के बनलेला असतो. म्हणजे मुळात जुन्या काळातलं राजकारण आता अस्तित्वात राहिलेलं नाही. त्याच्यामुळे लोकांनी त्या अपेक्षा या राज्यकर्त्यांकडून ठेवणं हे मुळातच चुकीचं आहे. मग आता पहिलाच प्रश्न निर्माण होतो, मग देणार का? यांचा राजकीय स्वार्थ आहे का त्याच्यात? तर शंभर टक्के सांगतो, कर्जमाफी होणार नाही. कारण कर्जमाफी करून कुठलाही राजकीय फायदा या सरकारला नाही. त्याचं कारण काय आहे? तर सगळ्यात पहिली गोष्ट, सरकार आत्ता सत्तेत आलेलं आहे, त्याच्यामुळे पुढे चार वर्ष निवडणुका नाहीये. त्यामुळे आत्ता जर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जरी तरी सरकारचा फायदा काय याच्यात? ते पैसे नाही वैसे नाही हे ते हे सगळे गोष्टी बोगस आहेत. ते अजितदादा जे सांगतात की शिस्त असावं लागते आणि हे असावं लागते, सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार करताना यांनी शिस्त कुठल्या पिशवीत गुंडाळून ठेवली होती ते काय आपण आता बोलण्याचा विषय नाहीये. त्याच्यामुळे आता यांची राजकीय गरज आहे का कर्जमाफीची? तर नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला कर्जमाफी का द्यावी?
तुम्ही जातीपातीमध्ये विभागलेले आहात. कुठे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, कुठे ओबीसींचा विरोध चालू आहे, कुठे धनगरांचं आंदोलन चालू आहे, कुठे बंजारा समाजाचं आंदोलन चालू आहे. आणि जर एवढं सगळं चालू असेल, जर सगळा समाज जातीपातीमध्ये विभागलेला असेल आणि हे सगळे डिरेक्टली ऑर इनडिरेक्टली देवाभाऊंच्या पाठीशीच असतील, तर तुम्हाला कर्जमाफी देण्याने वेगळा काय फायदा आहे बरं या सरकारला? तर काहीच फायदा नाही आहे. नेमकं कसं समजून घ्या. मराठा समाज देवेंद्र फडणवीसांना शिव्या देतो, परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना देत नाही. त्याच्यामुळे डिरेक्टली ऑर इनडिरेक्टली मराठा समाज शरद पवारांनाही आता मानत नाही, कारण शरद पवारांनी सगळ्यात जास्त राजकीय नुकसान, सामाजिक नुकसान, आर्थिक नुकसान मराठा समाजाचं केलेलं आहे असं काही मराठा समाजातल्या लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ते त्यांना मानत नाही. उद्धव ठाकरे, राज ठाकरे या गटाचा आरक्षणाच्या आंदोलनाशी, आरक्षणाच्या प्रश्नाशी काडी मात्र संबंध येत नाही, बरोबर. आता त्याच्यानंतर उरलं कोण तर काँग्रेस. त्यातले वडेट्टीवार आणि ते पटोले तर ओबीसींची बाजू घेत आहेत. मग आता एकूणच काय तर मराठा समाजाचं मतदान कोणाकडे जाणार? देवाभाऊंकडे जाणार. आता राहिला प्रश्न ओबीसी, मराठा समाजाला जे दिलेलं आरक्षण आहे याच्या विरुद्ध आंदोलन करताय. कोण आंदोलन करतंय? तर छगन भुजबळ करतायत. मग छगन भुजबळ हे कोणाचे माणूस आहे, मंत्री आहे याच सरकारमधला. म्हणजे एका बाजूला ओबीसी समाज जरी भुजबळांच्या पाठीशी उभा राहिला तरी पण होणार काय त्याच्यातून? तर ओबीसी समाज हा भुजबळांच्या पाठीशी जाईल. आणि भुजबळ कोणाच्या पाठीशी आहेत? अजित पवारांच्या. ajit pawar कोणाच्या पाठीशी आहे? देवेंद्र फडणवीसांच्या. म्हणजे ओबीसी पण कोणाच्या पाठीमागे आहेत? देवेंद्र फडणवीसांच्या. मग ओबीसी समाज हा सुद्धा देवाभाऊंच्याच पाठीमागे आहे. मराठा समाज इनडिरेक्टली देवाभाऊंच्या पाठीशी आहे. आता राहिला प्रश्न धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे, आम्हाला एस टी मधून आरक्षण द्या. <coughs> आणि याबद्दल विरोधकांना बोलायला वेळ नाही. तिथे कोण चाललंय? पंकजाताई चाललेले आहे, गोपीचंद पडळकर चाललेले आहे. आता पडळकर कोणाचा माणूस आहे हे तर उभा महाराष्ट्र सांगेल ना की ते देवाभाऊचाच माणूस आहे. मग इनडिरेक्टली जर तुम्हाला जातीपातीमध्ये विभागून जर सत्तेची गणित शंभर टक्के चांगल्या पद्धतीने जर जुळत असतील, बहुमत जर मिळत असेल, तर तुम्हाला इतर सुविधा देण्याची राजकीय गरज काय? आणि ही गरज नसेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची गरजच उरत नाही. कारण तुम्ही आज शेतकरी असाल दुष्काळ पडला म्हणून, पण उद्या तर जातीपातीमध्ये विभागल्या जाणार आहे ना, आणि त्याच जातीपातीमध्ये विभागल्या गेल्यावर देवाभाऊ त्याचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे. प्रत्येकाच्या जातीचे नेते हे आज भाजपच्या दावणीला बांधलेले आहेत.
या पद्धतीने किंवा त्या पद्धतीने कुठल्याही जातीतील आपण जर नेते जर उचलून जर बघितले तर कोणत्या ना कोणत्या पद्धतीने काही ना काही समाजातील नेते हे भाजपच्या दावणीला आहेत. ते डिरेक्टली असतील किंवा शिंदे पवारांच्या माध्यमातून इनडिरेक्टली असतील, परंतु आहे तर तिथेच. त्याच्यामुळे सत्ता जाण्याची भीती नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर कर्जमाफी द्यायची असती तर आत्तापर्यंत सरकारने याबद्दल काहीतरी कुठल्या तरी मंत्र्यांनी म्हणा, कुठल्या तरी अर्थमंत्र्यांनी म्हणा किंवा देवेंद्र फडणवीसांनी काहीतरी बोलले असते ना. परंतु तुम्ही नीट बघा, देवेंद्र फडणवीस कर्जमाफीच्या प्रश्नाला टोलवा टोलवीचे उत्तर देत आहेत. कर्जमाफी खूप दूरची गोष्ट आहे, ओल्या दुष्काळाला सुद्धा टोलवा टोलवीची उत्तर आहेत. ajit pawar सुद्धा टोलवा टोलवीची उत्तरं देत आहेत ओला दुष्काळ आणि कर्जमाफीवर. बाकीचे सगळे मंत्री फक्त हे काय सांगताय, आम्ही शेतकऱ्यांना काहीही कमी पडू देणार नाही. या फक्त मीडियातल्या गप्पाय बाताय बाता बाता मारतायत, वेळ मारून नेतायत, याच्या व्यतिरिक्त ते काहीही करत नाहीयेत. राहिला प्रश्न, आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर चाललोय, मग शेतकऱ्याच्या बांधावर तर स्वतः शेतकरी बसलेलाच आहे, तुमची गरज काय? बाकीच्या सगळ्या गोष्टी ड्रोननी चालतात, फक्त पूर परिस्थितीचा सर्वे हा ड्रोननी चालत नाही, शक्यच होणार नाही, तिथंच ड्रोनची परवानगी दिलेली आहे फक्त. जर सरकारला करायचंच असतं तर आत्तापर्यंत सरकारने सगळे पंचनामे करून सरकार काम करून मोकळं झालं असतं, परंतु सरकारची ही मानसिकता नाही. त्याच्यामुळे सरकार काय देणार शेतकऱ्यांना, तर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणार, दोन पाच हजार तुमच्या अकाउंटला येतील आणि हा एकदा दुष्काळ थोडासा ओसरला की शेतकरी स्वतः लढायला तयार होऊन जातो, तो विसरतो. हा प्रयत्न सरकारचा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट काय, सरकारकडे पैसे नाही. का नाही आहे पैसे? तर निवडणुकीच्या, जसं मी तुम्हाला सांगितलं, राजकीय स्वार्थ फार महत्त्वाचा आहे, तुम्हाला काय द्यायचं याच्यामध्ये. निवडणुकीच्या तोंडावरती याच्या आधीचे पक्ष हे काळा पैसा ओतायचे निवडणुकीमध्ये, हे कोणी मान्य करा अथवा नका करू, पण सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीच्या आदल्या दिवशी पैशांचे वाटप होतात वेगवेगळ्या भागांमध्ये. त्याचे कित्येक वेगवेगळे व्हिडिओ निवडणुकीच्या काळात आपण बघतच असतो ना. आपण या राज्यातच राहतो, म्हणजे आपण काय पाकिस्तानातून बांगलादेशातून आलेलो नाही, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती. मग सुरुवातीच्या आहे पक्ष हे स्वतःकडे जमवलेला काळा पैसा कष्टाने जमवलेला होता त्यांचा तो, कारण फार भ्रष्टाचार करायला फार कष्ट करावे लागतात. हा काळा पैसा ते निवडणुकीत ओतायचे. मागचं पहिलं सरकार आहे भावांनो ज्यांनी सरकारी पैसा वाटून निवडणूक जिंकली. कशी? लाडकी बहीण योजना. खरंच लाडकी बहीण योजना कोणी मागितली होती का या महाराष्ट्रात? मुळीच नाही. तुम्ही त्या लाडक्या बहिणींच्या पोरांना शिक्षण फुकट द्यायला पाहिजे होतं, ते देत नाही. शिक्षण सम्राटांच्या म्हणजे लाळ घोटेपणा करतात आणि तिथे तुम्हाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण लावता आलं नाही आणि काय गप्पा मारता हे देवेंद्र फडणवीस, पवार आणि शिंदे. अ, ज्या लाडक्या बहिणींच्या पोरांना तुम्हाला शिक्षण देता येत नाही, अहो साधं ई डब्ल्यू एसचा कोटा लागू करण्यात तुमचा दम नाही. खाजगी शिक्षण संस्थांमध्ये हाच शब्द आहे माझा, दम नाही. कारण तुम्ही म्हटले होते लागू करू आणि चार दिवसात पलटी मारली. इतका लाळ घोटेपणा शिक्षण सम्राटांचा आपण करतात. या लाडक्या बहिणींना काय गरजेचं आहे? तुम्ही या उभ्या महाराष्ट्राच्या कुठल्याही माव माई माऊलीचं दुखणं जाऊन बघा, तिला एकच इच्छा असते, माझं पोरगं शिकलं पाहिजे. कारण तिला माहिती आहे शिक्षणाशिवाय पर्याय नाही. ते शिक्षण मात्र फुकट द्यायचं नाही. या लोकांना दुसरी काय गरज आहे? तर एखादा व्यक्ती दारिद्र्य रेषेखाली कधी ढकलला जातो किंवा एखाद्या कुटुंबाचं सगळं व्यवस्थित चालू असताना तो अचानक संकटात कधी येतो, तर मेडिकल इमर्जन्सीमुळे. या मेडिकल इमर्जन्सी मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, जाऊन नीट बघा. हे कार्ड फिरड सगळं थोतांड आहे. ऐन वेळेला हे कार्ड घेऊन तुम्ही दवाखान्यात पोचले की दवाखाने तुम्हाला रिस्पॉन्ड करत नाही. पहिली गोष्ट ते सांगतं हे या योजनेतच बसत नाही. या योजनेत नेमकं काय बसतं मला आज प्रश्न पडलेला आहे. एकदा एका कार्डिओलॉजिस्टच्या केबिनमध्ये बसलेलो होतो, ते एका पेशंटच्या नातेवाईकाला सांगत होते की योजनेमध्ये हे हे स्टेंट येतो आणि हा स्टेंट टाकून तुमचा पेशंट वाचणार नाही, त्याला हा स्टेंट टाकावा लागेल. म्हणजे इन शॉर्ट काय, तुमच्या योजना नुसत्या पोकळ बात आहेत. ते कार्ड फिरडं कधीच चालत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे माझ्या माहितीत. ज्या ज्या लोकांनी मला फोन केले आणि आम्ही दवाखान्याशी कॉन्टॅक्ट केला त्या लोकांना कधीही मेडिकल उपचार फुकट मिळालेले नाही. ते ते पाच लाखाची लिमिट करा, नाही तर अजून दहा लाखाची करा, तुमचे आजार ते योजनेत बसतच नाही. असले असले आजार आहेत ते योजनेत. त्याच्या दोन गोष्टी आहेत. एक, डॉक्टर लोक आणि हॉस्पिटलची मानसिकता नसते, कारण त्याच्या विरुद्ध तेवढी स्ट्रिक्ट कारवाई कधी होत नाही. आणि दोन, सरकारला दिखावा करायचा आहे फक्त, मदत करायची इंटरेस्ट नाही आहे. मग ह्या गोष्टी करण्याऐवजी काय केलं यांनी, फुकट्या योजना, लाडकी बहीण योजना आणली, डायरेक्ट अकाउंटला पैसे पाठवले आणि तिथं निवडणुकीचं वातावरण फिरलं. म्हणजे इतकी वर्ष हे सगळे बाकीचे राजकीय नेते आणि राजकीय पक्ष मूर्खात निघाले, कारण ते काळा पैसा वाटत होते. या सरकारने पहिल्यांदा सांगितलं पांढरा पैसा सरकारी तिजोरीतला आपला सगळा दाबून ठेवून सुद्धा निवडणुका जिंकता येतात. लोक लपून छपून पैसे वाटायचे, कधी पकडले जायचे, कधी केसेस व्हायच्या, कधी काय व्हायचं, तो पैसा कधी जप्त व्हायचा, कधी काय त्याचे कुटाणे व्हायचे. अहो यांनी डायरेक्ट अकाउंटला पैसे पाठवलेले आहेत इतक्या लिगल मार्गाने.
इलिगल पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा पायंडा इथेच पडलाय आता. त्याच्यामुळे या राज्यकर्त्यांना शेतकरी बांधवांनो तुम्हाला कर्जमाफी देण्याची काडी मात्र गरज नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काहीही भेटणार नाहीये. तुमचंच लुटून खाल्लेलं थोडंफार तुमच्या पदरात आता टाकणार आहेत. दोन पाच दोन पाच हजार तुमच्या अकाउंटला येतील, तुमचे तोंड गप्प करण्याचा प्रयत्न होईल. त्याच्यानंतर तुमच्यासाठी कोणी आवाज उठवायला गेलं, उद्या उद्धव ठाकरे काही बोलले की ते म्हणतील तुझ्या सरकारने काय केलं तर सांग. मग यांचे यांच्यात इतके भांडतात की शेतकरी म्हणतो मी चाललो माझ्या माझ्या वावरात कामाला, कारण यांचेच भांडणं इतकेच. प्रत्येक आंदोलनाची हीच स्थिती आहे. एखादं आंदोलन झालं, विरोधक बोलायला गेला का हे लगेच सांगते तुझ्या राज्यात काय झालं होतं. एखाद्या चिमुरडीवरती बलात्कार झाला त्याच्याबद्दल काही करायला गेलं की ते तुझ्या राज्यात काय झालं होतं. मग हे दोघंच इतके डायलॉगबाजी करतात. मग मीडिया काय करतो, मीडिया प्रश्न मूळ प्रश्न देतो सोडून. एक्स या नेत्यांनी याला वाय हा शब्द वापरला, मग लगेच झेड हा नेता याला वाय शब्द वापरतो. बस मीडिया हे सगळे धंदे करणार. तुमच्या दुःखाचा बाजार मीडियामध्ये हे लोक वाजवणार आणि तुम्हाला उपाशी पोटी घरी पाठवणार. अशाच प्रकारचं हे सगळं आहे. तुम्हाला ती एक गोष्ट माहिती असेल, ते एक व्यापारी असतो, फार हुशार असतो, चतुर असतो, आणि कोणी त्याच्या दुकानात गेलं की तो म्हणतो चहा पिल्याशिवाय जायचं नाही. आणि मग चहा पिताना तो ऑर्डर देताना काय सांगतो, अण्णा चहा आण. जर तो म्हटला अण्णा चहा आण तर तो चहा येणार, आणि तो जर म्हटला नाना चहा आण, तुम्ही घंटाभर बसा, वैतागून म्हणणार चहा नको बाबा पण मला जाऊ दे आता. अशा प्रकारचं हे सरकार आहे. यांना तुम्हाला काही द्यायचं नाही आहे. हे तुम्हाला बोंबलतील, हे तुमचा बाजार करतील, तुमच्या दुःखाचा मीडियामध्ये चालवतील, भारी भारी वाक्य बोलतील, त्याच्यानंतर विरोधकांवर तुटून पडतील, विरोधक यांच्यावर तुटून पडतील, दोघं मिळून इतक्या भांडणं करतील की शेतकऱ्याच्या प्रश्नावरती दुर्लक्ष होईल. यांना दंगली घडवायच्या राहतील या काळामध्ये, कारण दंगल घडली की तुमचे प्रश्न मागे पडणार. आणि ते अहिल्यानगरमध्ये झालंय, अजून काही ठिकाणी होतील. आणि अशा प्रकारे तुमचा प्रश्न हा मिटवला जाईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. आजची तरी राजकीय परिस्थिती हेच सांगते. येणाऱ्या काळामध्ये सरकार काय करतंय ते आपण बघूच, परंतु जर आपण एकत्र येऊन जर लढलो तर सरकारला काय, त्याचा बाप जरी आला तरी कर्जमाफी द्यावीच लागेल. पण कधी, जेव्हा आपण सगळे मराठी म्हणून एकत्र येऊ, जातीपातीमध्ये विभागलेलो राहणार नाही तेव्हा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.